पाहिजे तरी ते पण मोरा धूप आहे, तीनशे रुपये किलो येणार.
अच्छा.
फर्स्ट क्वालिटी आहे, सेकंड क्वालिटी आहे. त्यांच्या धूर पण येणार, वास पण चांगल्यातला येणार. कसा आहे ॲक्च्युली त्यांची एकशे साठ रुपये किंमत आहे, तुम्हाला ऐंशी रुपयामध्ये होलसेल भावामध्ये भेटेल.
आपल्याकडे ॲक्च्युअल प्राइस काय? हां, ही सगळ्यात मोठी agarbatti आहे, याची काय प्राइस आहे?
हां, मोठी agarbatti आहे, हे दीडशे रुपयाची तुम्हाला एक कांडी येणार तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आले, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे गणपतीची शॉपिंग करायला आणि आता आपण आलेलो आहेत नळ बाजारमध्ये. इथे आपल्याला गणपतीच्या पूजेसाठी जे साहित्य मिळतं ते धूप, कापूर, agarbatti ते आपल्याला इथे सगळं ह्या मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. आणि इथे यायचं कसं ते तुम्हाला मी आता दाखवतो. आपल्याला हा बघायला मिळतोय नळ बाजार आहे इथे. पूर्ण आपल्याला इथे गणपतीच्या पूजेचं साहित्य आपल्याला ह्या मार्केटमध्ये बाजारामध्ये बघायला मिळेल. आणि इथून जर तुम्ही आलात, सँडहर्स्ट रोडवरून आलात तर इथे बारा रुपये टॅक्सीचं पर पर्सन भाडं होतं आणि इथे आपल्याला गोल मंदिराजवळ इथे येऊन सोडतात. आणि जर तुम्ही इथून येत असाल, ग्रँट रोडवरून तुम्ही येत असाल तर ह्या गोल मंदिरापर्यंत भाडं होतं त्याचं टॅक्सीचं भाडं दहा रुपये. आणि इथे आपल्याला चोर बाजार बघायला मिळेल इथे समोर. आणि आपण जाणार आहोत ह्या गल्लीमध्ये. इथे आपल्याला सगळं गणपतीच्या पूजेचं साहित्य आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया आपल्याला इथे काय काय बघायला मिळणार आहे ते. लोबान गल्लीमध्ये आहे, नळ बाजारमध्ये. आणि आता आपण इथे गणपती पूजेसाठी जे साहित्य लागतं ते आता आपण सगळे इथे बघणार आहोत. आणि आपल्याच मागे इथे शॉप आहे, ते आता आपण इथे सगळं कापूर, धूप, agarbatti सगळं आता आपण इथे बघणार आहोत आणि थोडीफार माहिती सुद्धा घेणार आहोत यांच्याकडून. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि इथले ॲड्रेस सांगा ना थोडक्यात.
नमस्कार, माझे नाव ARIF भाऊ नाव आहे त्यांच्या आणि मीरा परफ्यूम वर्क्स दुकानचं नाव आहे, नल बाजारपासून आहे, आमच्या होलसेलच्या दुकान आहे.
हां,
सगळं धूप धूप लोबान कापूर agarbatti होलसेलमध्ये विकतात आम्ही.
अच्छा, तर आपल्याला थोडं दाखवा ना इथे काय काय आपल्याला बघायला मिळतं इथे.
आणि ते दाखवतो तुम्हाला. हे धूप आहे, मोरा धूप म्हणतात त्यांना.
हां,
हे दोनशे रुपये किलो येणार तुम्हाला मोरा धूप, एक नंबर क्वालिटी.
अच्छा, हां,
हां, आणि हे भारीतला पाहिजे तरी ते पण मोरा धूप आहे, तीनशे रुपये किलो येणार.
अच्छा,
फर्स्ट क्वालिटी आहे, सेकंड क्वालिटी आहे त्यांच्यामध्ये.
ओके,
आणि कापूर पाहिजे तरी सहाशे रुपये किलो येतो, सहाशे रुपये किलो येणार.
हां हां,
तर पाव किलोचं पॅकेट दीडशे रुपयाचं येणार तुम्हाला.
ओके. आणि छोटा पाकिट आहे का आपल्या इथे?
आणि त्यांच्यामध्ये सो लहान पण पॅकेट येणार तुम्हाला, पन्नास ग्रामच्या पॅकेट येणार, पन्नास पन्नास ग्रामचे पॅकेट येणार तुम्हाला. ते पन्नास रुपयाचे पन्नास ग्रामचे पॅकेट पन्नास रुपयामध्ये येणार तुम्हाला.
हे किती रुपये आहे ना? ओके, हां. आणि हे आपल्याकडे काय आहे लोबान, याची काय प्राइस येते?
हे लोबन म्हणतात त्यांना, यांच्यामध्ये दोनशे रुपये किलो आहे मीडियम क्वालिटी.
हां,
आणि सिंगापूर किलो लोबान येतात चारशे रुपये किलो. यांच्यामध्ये मीडियम क्वालिटी एक येतात तीनशे रुपये किलोमध्ये.
अच्छा, हां हां
यांच्यामध्ये तीन क्वालिटी आहे. लोबानमध्ये पण भरपूर क्वालिटी आहे. आणि मोरा धूप म्हणजे यांचे कन्नी धूप पा बारीक दाखवा रे बाबा, याला बारीक कन्नी धूप मानतात.
हां
हे कन्नी धूप आहे, यांच्या बारीक कन्नी धूप येतात, हे पण दोनशे रुपये किलो तुम्हाला येणार.
हां. आणि इथे जर कोण गिराईक येत असेल तर तुम्ही यांना सुगंध फुल दाखवतो ना?
हा सुगंध दाखवते तो, त्यांच्या दाखवता असा सुगंध धूर येणार त्यांच्या, असं जळणार तरी धूर येणार त्यांच्या, यांच्यामध्ये वास पण.
हां, म्हणजे तुम्ही इथे कोणी आला तर इथे तुम्हाला सुगंध बघून तुम्ही तो घेऊ शकता.
हा हा असं दाखवते तो, अंगार पेटा पेटून दाखवते तो, त्यांच्या धूर पण येणार, वास पण चांगल्यातला येणार.
हां, हे बघा.
कसा आहे तो, असा आहे.
हां हां हां, इथे सॅम्पल दाखवला जातो आपल्याला.
हा सॅम्पल दाखवण्यासाठी राहतात.
अच्छा,
हे सगळं आपला धूपचा आहे. त्यांच्या भीमसिंग कापूर पाहिजे तरी भीमसिंग कापूर पण दाखवा रे बाबा.
ह्याचं काय प्राइस आहे आपल्याला इथे?
त्यांच्या मोरा धूप म्हणतात, ते चारशे रुपये किलो आहे.
अच्छा.
ते चारशे रुपये किलो आहे.
आणि हे आहे भीमसेन कापूर.
हे भीमसिंग कापूर आहे, नऊशे रुपये किलो. आता पहिले साडेआठशे रुपये होता, आठशे रुपये होता, आता त्यांचा शंभर रुपये वाढला त्यांच्या भावामध्ये, आता नऊशे रुपये झाला.
हा. ओके.
अर्धा अर्धा किलोची पॅकिंग येणार तो, ते असं आहे, अर्धा किलोची पॅकिंग येतात तो.
हा हा हा.
आणि यांच्यामध्ये पाव पाव किलोची पॅकिंग येणार तुम्हाला, हे सहाशे रुपये किलो येणार तुम्हाला.
हा हा.
हा, आणि agarbatti पण भरपूर आयटम आहे त्यांच्यामध्ये. एकशे साठ रुपये किलो आहे. पाव किलोचे बंडल तुम्हाला चाळीस रुपयामध्ये येणार, पाव पाव किलो.
हा. ओके.
यांच्यामध्ये अर्धा किलोचे बंडल आहे, ऐंशी रुपयाच्या अर्धा किलो आहे.
अच्छा, आणि याची आपल्याकडे ॲक्च्युअल प्राइस काय?
त्यांच्यामध्ये मग ॲक्च्युली त्यांची एकशे साठ रुपये किंमत आहे, तुम्हाला ऐंशी रुपयामध्ये होलसेल भावामध्ये भेटणार.
हा. ओके.
आणि यांच्यामध्ये ऐंशी रुपये किंमत आहे, ते चाळीस रुपयामध्ये भेटणार तुम्हाला.
हा.
आता यांच्या बॉक्समध्ये पण दाखवतोय तुम्हाला, ते इकडे बॉक्स आहे,
कपड़ा लेना भाई, जिलेटिन काली हो जाएगी सर.
हे बघा, हे ओडीस चंदनाची agarbatti येणार तुम्हाला, एकशे पन्नास एकशे पन्नास रुपयामध्ये येणार.
हा.
दोनशे पन्नास ग्राम आहे, दोनशे पन्नास रुपये किंमत आहे, मला एकशे पन्नास रुपयामध्ये येणार.
हा हा.
त्यांच्यामध्ये हे ओडीस येणार, असली चंदन येणार त्यांच्यामध्ये, असली चंदन येणार, यांच्यामध्ये राज फ्लोरा येणार, हे पण दीडशे रुपयामध्ये येणार.
हा हा.
सगळं भारीतली क्वालिटी आहे. यांच्यामध्ये गुगल धूप येणार, त्यांच्यामध्ये दीडशे रुपये किंमत आहे. यांच्यामध्ये शंभर शंभरवाली पण आहे, पाव पाव किलोचे बंडल येणार तुम्हाला. हे शंभर शंभरमध्ये म्हैसूर, हे पण दीडशे रुपयाची आहे, म्हैसूर सुगंध.
हा हा हा.
यांच्यामध्ये शंभरमध्ये येणार, मस्क येणार, सायकल ब्रँड येणार, हेरिटेज येणार, हे सगळं तुम्हाला शंभर शंभरमध्ये येणार.
हा. ओके.
हां, यांच्या पुण्यामध्ये वीस वीस रुपयाचे स्टिक येणार, वीस रुपयाच्या स्टिक येणार तुम्हाला.
आणि ते खुल्यामध्ये ठेवले त्याची काय प्राइस आहे? वीस रुपये स्टिक.
हो, त्यांच्यामध्ये चंदन चंदन मोगरा, केवडा, गुलाब सगळं बारा क्वालिटी त्यांच्यामध्ये वेगळे वेगळे येणार तुम्हाला.
हे किती सॅम्पल येणार याच्यात? हा.
आणि ह्यांच्यामध्ये भारीतली क्वालिटी पाहिजे तर ही भारीतली क्वालिटी पण आहे आमच्याकडे. ते शंभर रुपयाचे पाव किलो येणार त्यांच्यामध्ये.
ओके ओके.
यांच्यामध्ये वासवली येणार, मसाला agarbatti म्हणतात, केवडा येणार त्यांच्यामध्ये, मिलन येणार आणि भरपूर आयटम आहे त्यांच्यामध्ये पण.
हा हा.
वीस पंचवीस वीस पंचवीस क्वालिटी त्यांच्यामध्ये.
ही मसाला agarbatti आहे ना?
मसाला agarbatti, मसाला बेस agarbatti म्हणतात, हे मल्हार येणार तुम्हाला.
हे बघा,
यांच्यामध्ये पण चंदन येणार असली, ते शंभर रुपये पाव किलो येणार तुम्हाला.
ह्याची काय प्राइस आहे? हे बघा, याचे दीडशे रुपये दिले आणि शंभर रुपये पाव किलो आहे.
हां हां अडीचशे रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे पन्नास रुपये किंमत आहे, शंभर शंभर येणार, शंभर रुपये मध्ये येणार तुम्हाला.
आणि ही तुम्ही काय दाखवता?
पाव किलोचा मसाला agarbatti येणार.
हा हा.
लांबडी agarbatti दाखवा रे बाबा.
आणि आपल्याकडे ही सगळ्यात मोठी agarbatti आहे, याची काय प्राइस आहे?
हा, मोठी agarbatti हे दीडशे रुपयाची तुम्हाला एक कांडी येणार तुम्हाला, दीडशे रुपये, बारा तास चालणारी, बरोबर बारा तास चालणारी.
ही दीडशे रुपये. अच्छा. हा,
हे बघा लांबडी उदबत्तीमध्ये बघा तुम्ही, हा दाखवा दाखवा.
ही बारा तास चालणार ना? अच्छा. हा हा. आणि ही दीडशे रुपयाला आहे.
हे बघा लांबडी agarbatti मध्ये फ्लेवर दाखवा रे बाबा. लांबडी agarbatti मध्ये हे तुम्हाला चार तास चालणारी आहे, दहा कांडी येणार त्यांच्यामध्ये. हे तुम्हाला पन्नास पन्नास रुपयाची येणार.
हा. ओके.
यांच्यामध्ये चार कांडी आहे, यांच्यामध्ये चार पाच फ्लेवर आहे त्यांच्यामध्ये.
हा.
आणि कप दाखवा रे बाबा, कप पण हा
हे बघा.
दे इकडे दे बाबा. हा, त्यांच्यामध्ये पाच फ्लेवर आहे.
वैष्णवी आहे,
कप येणार गुलाबच्या चंदनच्या पण दाखवा तो.
आणि कप.
चंदन है, वैष्णवी है.
हा हा
पन्नास पन्नास रुपयाचे येणार तुम्हाला.
पन्नास रुपये. यात किती कप येणार?
ते बारा पीस येतात त्यांच्यामध्ये.
बारा पीस. अच्छा.
एक अर्धा तास चालतात. कप कप मध्ये दाखवा, ओपन करून दाखव रे बाबा. आता कार्ड एक मिळेल का? कार्ड
हे बघा, अशा आपल्याला इथे कप बघायला मिळतील. किती? बारा पीस आहेत. बारा.
बारा पीस येणार त्यांच्यामध्ये.
किती रुपये बोला तुम्ही?
पन्नास रुपयाचे येणार.
पन्नास रुपये. आणि आपल्याकडे हे तेल आहे, अं,
हा तेलचे आहे, तेल पण घ्या.
तेलाची काय प्राइस आहे इथे?
तेल शंभर रुपयाचे येणार, एक लिटरची बॉटल येणार तुम्हाला.
एक लिटरची बॉटल आहे, शंभर रुपये.
हो, एक लिटरची बॉटल शंभर रुपये.
अल्ताफ कलरिंग agarbatti बता.
तेल आहे, घी आहे, घी पण आहे.
त्यांच्यामध्ये तूप पण आहे,
हां,
तूप पण भेटेल तुम्हाला.
तुमची प्राइस काय?
तूप तूपची पाव किलोची येणार साठ रुपयाची येणार, अर्धा किलोची शंभर रुपयाची येणार आणि एक किलोची दोनशे वीसची येणार तुम्हाला.
हां, ओके.
एक किलोमध्ये माल जास्त आहे, चारशे दोनशे ग्राम चारशे ग्राम आणि एक किलो येतात तो त्यांच्यामध्ये.
हां हां हां
आणि दुसरा स्टिकवाला दाखवा कलर स्टिक,
हा स्टिक आहे, हा संदल आहे,
यांच्यामध्ये चार पाच फ्लेवर येणार त्यांच्यामध्ये.
कस्तुरी आहे,
दाखवा दाखवा काय काय,
हा रोज आहे, हा स्टिक आहे, हा टूब आहे.
त्यामध्ये चार पाच फ्लेवर आहे.
हां हां हां
ते स्टिक येणार तुम्हाला. हो
अच्छा.
कितने आहे? चाळीस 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 रुपयाचे आहे.
ते चाळीस रुपयाचे येणार तुम्हाला.
हां,
आणि मोठी मोठी त्यांच्यामध्ये पन्नास रुपयामध्ये येणार तुम्हाला.
हा पन्नास रुपयाची आहे,
ते पन्नास वाले येणार तुम्हाला.
पन्नास वाली स्टिक आहे.
अच्छा.
चंदन पावडर येणार, चंदन पावडर येणार, चंदनाच्या पावडर येणार तुम्हाला.
हां, ती कशी आहे?
ते एकशे वीस रुपये शंभर ग्राम आहे. ओरिजिनल पावडर येतात. एकदा, पूजाला पण चालतात आणि असा चेहरा फेस पावडर लागतात, तो फेस पावडर मध्ये पण लागतात.
हां हां
एक एक किलोची पॅकिंग येणार तो.
एक एक किलोची पॅकिंग आहे,
कितीला बोला तुम्ही?
एक एकशे वीस रुपये शंभर ग्राम आहे तो.
एकशे वीस रुपये शंभर.
बाराशे रुपये किलो येतात तो.
बाराशे रुपये किलो आहे.
अच्छा.
आणि त्यांच्यामध्ये साईबाबा धूप दाखवा रे, साईबाबा धूप
साईबाबा धूप आहे,
द्या इकडे द्या.
याची काय प्राइस आहे?
यांचे दोनशे रुपये किलो येणार तुम्हाला.
दोनशे रुपये किलो.
यांच्यामध्ये पण वास जास्त येतात, साईबाबा धूप म्हणतात त्यांना.
हां हां
यांच्यामध्ये दाखवते तुम्हाला, जळवून दाखवते. ते पा ते अंगार दे बाबा. हे बघा, हे यांच्यामध्ये पण वास जास्त येणार, धूळ पण जास्त आहे, वास पण जास्त येतात त्यांच्यामध्ये.
हां हां हां
हा पण आहे,
ते शंभर पीसच्या येणार, दोनशे रुपयाच्या येणार होलसेल भावामध्ये.
शंभर पीसचं दोनशे रुपये.
फ्लोटिंग वास म्हणतात त्यांना.
हां हां हां
प्रोटीन वात आहे. हा सगळं
स्टिक धूप दाखवा, स्टिक धूप.
ही कुठली ही कुठली वात आहे?
एक प्रोटीन वात आहे.
फ्लोटिंग वात.
हा हा फोर्टीन वात आहे.
अच्छा, म्हणजे आपण अं, दिवा लावतो त्याच्यामध्ये.
हे फ्लोटिंग वात आहे. दिवामध्ये लागतात, ता- तेलमध्ये टाकतात ना ग्लासमध्ये, तो येणार.
हा हा हा
ते पन्नास रुपयाचे येणार तुम्हाला.
पन्नास रुपये.
पूर्ण बंडल. याच्यामध्ये किती पीस येणार याच्यात?
अं, पुरा यांच्यामध्ये शंभर पीस येणार तुम्हाला.
शंभर पीस. ओके.
सगळं होलसेलच्या भावामध्ये येतो.
हा हा
हा लोबान पावडर आहे. हा लोबान पावडर आहे.
ते एक वाटी दाखवा बावा वाटी. ते तुम्हाला हे एकशे वीसच्या येणार, मोठी पीस येणार तुम्हाला.
एकशे वीसचा. आणि त्याच्यावरती आहे ती मोठी आहे ती?
एकशे वीस मध्ये येणार. त्यांच्यामध्ये लहान पण येतात, शंभरवाली पण आहे, ऐंशीवाली पण आहे. त्यांच्यामध्ये शंभरवाली आहे, ऐंशीवाली पण आहे.
अच्छा.
ते पाचशे क्वालिटी यांच्या मोठी पण येणार, दोनशेवाली पण येणार, अडीचशेवाली पण येणार. वाती पाहिजे तर वाती पाच पाच रुपयाची येणार तुम्हाला, पाच पाच रुपयाची येणार.
हा हा
आणि कंटी पाहिजे तरी कंटी पण आहे, पन्नास म्हणजे पन्नास नाही, हा शंभर रुपयामध्ये.
आणि
मोठीच्या मोठी शंभर रुपयामध्ये येणार, लहान पन्नास रुपयामध्ये येणार तुम्हाला. एक कंटी पण येणार तुम्हाला.
हा पण फ्लेवर आहे.
त्यांच्यामध्ये पण भरपूर फ्लेवर आहे, भरपूर फ्लेवर येणार.
त्यापासून चार फ्लेवर आहे.
रेड स्टार. याची काय प्राइस आहे?
हा शंभर रुपयाचा आहे.
कोणची?
शंभर.
शंभर रुपयाची येणार, पाव किलो येणार तुम्हाला.
किती स्टिक आहे याच्यामध्ये?
हा, त्यांच्यामध्ये पाव किलो एकशे ऐंशी स्टिक येतात, एकशे
हा पाव किलोची अडीचशे.
एकशे ऐंशी.
ऐंशी स्टिक येतात.
अच्छा. आणि ही व्हिडिओ बघून जर कोणाला बाहेरून ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता का?
हा, तो आम्ही ऑनलाईन पण पाठवून देतात तो सगळ्यांना. आता गणपतीमध्ये नाही, आता गणपतीमध्ये इकडे आदमी कमी आहे आमच्याकडे.
हां.
नंतर तुम्हाला पाहिजे तरी अं, गणपती नंतर आम्ही पाठवून देतात सगळ्यांना, कोरिअर पासून ट्रान्सपोर्टमध्ये पाठवून देतात सगळ्यांना असं आहे.
अच्छा. ओके ओके. हे बघा, इथे हे कार्ड आहे यांचं. कार्डवरती इथे ॲड्रेस आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथे बघायला मिळत असेल. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस इथे तुम्हाला मी देतो, इथे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता. तर काका धन्यवाद, तुम्ही एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल.
Thank you, thank you दादा.